विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त आज दिनांक चौदा एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या व महायुतीच्या पदाधिकाऱ्यांतर्फे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी पालकमंत्री गुलाबराव पाटील, आमदार स Suresh Bhode, Republican Party of इंडियाचे महानगराध्यक्ष अनिल अडकमोल, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महानगर उपाध्यक्ष प्रताप बनसोडे, मिलिंद अडकमोल, सागर सपकाळे, नरेंद्र मोरे, अक्षय मोघे, ईश्वर चेंद्रे, नागराज ढिवरे, सचिन सोनवणे, शांताराम आहिरे, प्रकाश सपकाळे आदी पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त आज विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व महायुतीच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले.
महामानव आपल्या भारताचे सर्वांना ज्यांनी न्याय देण्याचा प्रयत्न केला ते भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीस जयंतीच्या निमित्ताने सर्व भारतीय नागरिकांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि ज्या वेळेला संविधान मांडलं गेलं त्यावेळेला सर्वात पहिला शब्द होता आम्ही भारतीय. मला वाटतं हा शब्द खूप महत्त्वाचा आहे. आम्ही भारतीय म्हणून आम्ही देशासाठी आमची प्रायोरिटी देणे हे महामानव बा बाबासाहेबांनी जो संदेश दिला या संदेशाने मला वाटतं आम्ही एक होऊन भारतीय नागरिक म्हणून या संविधानाचा आदर करणं आणि मला वाटतं समानता हा एक संदेश मला वाटतं जयंतीच्या निमित्त देऊया. पुन्हा सर्व भारतीय नागरिकांना या जयंतीच्या निमित्त खूप खूप शुभेच्छा देतो आणि महामानव भारत बाबासाहेबांना मनपूर्वक अभि अभिवादन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आज भारतीय संविधानाचे निर्माता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकशे एकशे यांची एकशे चौतीस चौतीस जयंती सर्व देशामध्ये साजरी होते, पुऱ्या जगामध्ये साजरी होते.
चौतीस.
मी माझ्या रिपब्लिकन पार्टीच्या वतीने, आठवले साहेबांच्या वतीने तमाम जळगावकरांना या साठी शुभेच्छा देतो. जय भीम.
जय भीम.